नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची गाणी प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक सणामध्ये वाजवलीच जातात. कारण आजपर्यंत कुठलाही असा महामानव झालेला नसेल किंवा असला कुठलाही व्यक्ती झालेला नसेल ज्यांच्यावरती इतके गाणे लिहिण्यात आले असतील. जगामध्ये सर्वात जास्त गाणी जी आहे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती लिहिण्यात आलेली आहेत. त्यामुळे कुठेही कार्यक्रम असो, कुठल्या जाती धर्माचा कुठलाही असो, त्या ठिकाणी एक का होईना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं वाजवलं जातं आणि त्या गाण्यावरती लहान माणसं, लहान लेकरांपासून तर माणसं, वृद्ध महिला सर्वच जण मस्त थिरकतात. तर सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय. तो जो व्हिडिओ आहे एका महादेव मंदिरातील आहे असं बोललं जातंय. त्या ठिकाणी बाजूला तुम्हाला मंदिर दिसतंय, त्यासोबत त्या लोकांच्या हातामध्ये तुम्हाला महादेवाचा फोटो देखील दिसतोय आणि त्या ठिकाणी दुसरं तिसरं नाही तर थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं वाजताना दिसतंय. ठिकाणी असणाऱ्या लोकांनी जे आहे भगव्या कलरचे मफलर अंगावरती घेतलेत, भगव्या कलरचे झेंडे त्यांच्या हातामध्ये आहे आणि त्यासोबत महादेवाच्या फोटोच्या समोर त्रिशूळ वगैरे लावण्यात आलेले आहे आणि इतकी सुंदर अशी सजावट केलेली असताना त्या ठिकाणी जे आहे सुंदर असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं वाजविण्यात येत आहे. त्या ठिकाणी बाबासाहेबांचं कोणतं गाणं वाजवलं जातंय तर त्या ठिकाणी व्ही आय पी राहणं, व्ही आय पी खाणं हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाजलेलं गाणं आहे, हे गाणं त्या ठिकाणी वाजवलं जात आहे. तर सर्वात अगोदर आपण तो थोडा व्हिडिओ पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसला असेल की त्या ठिकाणी जे आहेत खूप सारे हिंदू बांधव जे आहेत एका ठिकाणी आलेले आहेत आणि त्या ठिकाणी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावरती मस्त थिरकताना दिसत आहे. आणि असं बोललं जात आहे की त्या ठिकाणी जे मंदिर आहे ते हिंदू देवी देवतांचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच हे गाणं वाजविलं जात असल्यामुळे सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांचं कौतुक देखील होताना दिसत आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं तेही हिंदू मंदिरात वाजविणं ही खूप मोठी गोष्ट मानली जात आहे आणि त्यासोबत या गोष्टीचं सर्वच ठिकाणी कौतुक देखील होताना दिसत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.